नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वती व दैनिक सकाळ पुणे आयोजित नाचो कीर्तनाचे रंगी हा आषाढी वारीच्या निमित्ताने कीर्तन महोत्सव सोहळा गणेश कला क्रीडा रंगमंच येथे पार पडला. यानंतर वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वतीतर्फे 1 जुलै रोजी वारकरी भोजन सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वती पुणेचे अध्यक्ष शिवाजी गदादे पाटील, प्रेमराज गदादे, प्रिया गदादे, उपाध्यक्ष महेश धंगेकर, कार्याध्यक्ष ललित खोपडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी, दाढी सेवा, चप्पल दुरुस्ती सेवा, छत्री दुरुस्ती सेवा आदी सेवा प्रतिष्ठानमार्फत पुरवल्या गेल्या.
वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्टतर्फे आज आम्ही पर्वती गावामध्ये आलेलो आहे. पर्वतीमध्ये आज शिवाजीभाऊ गदादे हे बऱ्याच वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये अन्नदान हे दरवर्षी करतात. अन्नदानासोबत इतर सेवाही त्यांच्या चालू असतात, जसे मसाज करणे, दाढी करणे, छत्री रिपेअर करणे. वारकरी संप्रदायाच्या त्या भरपूर सेवा करतात दरवर्षी. यंदाही भाऊंनी काय उपक्रम केलेला आहे, समाजसेवेचं हे व्रत त्यांनी बऱ्याच वर्ष हाती घेतलेलं आहे. आपण त्यांच्या जुबानी जाणून घेऊया, भाऊंची जुबानी. भाऊ, काय सांगाल आमच्या चॅनलवर की तुम्ही काय कशा पद्धतीने वारकरी सेवा करताय?
रामकृष्ण हरी. आम्ही गेले 37 वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वारकरी भोजन सोहळा व वारकऱ्यांची सेवा, आंघोळ, तेल, साबण, दाढी, कटिंग, चप्पल दुरुस्ती, छत्री रिपेरिंग, कपडे शिवणे इत्यादी सर्व सेवा वारकऱ्यांना मसाज करणे इत्यादी सेवा आम्ही वारकऱ्यांना आजपर्यंत 37 वर्ष करत आहोत. अखंड सेवा चालू आहे. वारकऱ्यांच्या आशीर्वादाने व पुण्यनगरीत पावन झालेल्या वारकरी भक्तांच्या आशीर्वादाने अखंड सेवा चालू आहे. जय हिंद, धन्यवाद.
आता मला सांगा भाऊ, ही सेवा तुम्ही दरवर्षी करताय, ह्या सेवेमध्ये दरवर्षी किती लोकांची म्हणजे जेवणाची म्हणजे आम्हाला असा आकडा कळेल?
अंदाजे 20 ते 25 हजार लोकांची जेवणाची व्यवस्था आपण करतो इथे.
बरं, हे दरवर्षी संख्या वाढत जाते का कशी आहे आपली संख्या?
दरेक प्रत्येक वर्षी वारकऱ्यांची संख्या हे वाढत जाते, लाक्षणिक वाढते, लोकांची आवड निर्माण झाली. भक्तिमय मार्गात मुलांचा मुलींचा समावेश जास्त प्रमाणात युवकांचा होतोय.
साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा असं आपण म्हणतो भाऊ. आम्ही जसं बघतोय तसं आपली ही परंपरा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. आपण ह्या भर पावसामध्ये पण आपली सेवा चालू असते, पण आपण वारकऱ्यांना काय आपण देता का रेनकोट, छत्री किंवा असे काय दरवर्षी?
आता मागच्या वर्षी वेळेला आम्ही चादरी वाटल्या होत्या. आता प्रत्येक वर्षी वेगवेगळं काहीतरी आम्ही वाटप करत असतो, पण आमचं अन्नदान व बाकी सेवेवर भर असतो.
बरं बरं बरं. आज आपल्यासोबत भाऊंचे चिरंजीव आहेत प्रेमदादा भाऊ, आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया. भाऊ, काय सांगाल या आपल्या परंपरेविषयी दरवर्षीच्या?
गेले 35 ते 40 वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्टमार्फत आपण वारकरी भोजन सोहळा आयोजित करत असतो. त्यामध्ये चप्पल दुरुस्ती असेल, दाढी कटिंग असेल, आरोग्य शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, वारकरी भोजन असेल, हे मोठ्या प्रमाणात आपण वारकऱ्यांना करत असतो.
बरं बरं. आपण वेगळं पण काय सांगाल की दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपण अजून काय वेगळी सेवा करू शकाल का वारकरी संप्रदायाची?
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपण वेगळे चार्जिंग पॉईंट असेल, आंघोळीची व्यवस्था असेल. महाराष्ट्रातील मला वाटतं आपला पहिला उपक्रम असेल हा की सुरुवात आपण 10 ते 100 लोकांपासून केली ती, ते आज ते 15 ते 20 हजार लोक ह्या जेवणाचा हे आस्वाद घेतात.
मला सांगा, आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये वृद्ध नागरिक जास्त येतात, त्यांच्या आरोग्याची काय काळजी घेता का आपण?
त्यासाठी आपण आरोग्य शिबिर असेल, गोळ्या औषधं असेल, त्यांना एक 15 ते चष्मेच्या तपासणी असेल, एक महिन्याभराचा आपण त्यांना औषधं उपचार आणि वारीमध्ये जात असताना एक महिन्याच्या गोळ्या औषधं पण आपण त्यांना मोफत देतो, मोफत पुरवतो आपण.
आमचं असं म्हणणं आहे भाऊ की आता इथून पुढं वारकरी पुढं चालतात पुण्यामध्ये, पुणे पुणे सोडतात उद्या, तर त्यांना काय आपण रेनकोट वगैरे छत्री काय देता का?
मागच्या वेळी आपण त्यांना ब्लँकेट आणि विविध असे ब्लँकेट असेल, चादरी असेल, अशा स्वरूपात आपण वाटप केलं ते. ह्या वर्षी देखील आपला प्रयत्न असेल की त्यांना जास्तीत जास्त साधन पोहोचल, ही आपली योजना असेल आता.